मुंबईतील दहिसर येथील सावित्रीबाई फुले नगरमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून स्थानिक लोकांना पाणी, लाईट, कचरा, सुलभ शौचालय अशा अनेक समस्यांना रोजच सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे या नगरातील काही मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही असं स्थानिक रहिवाशांनी म्हटलं आहे. येणाऱ्या काळात संघर्षशील आणि वेळप्रसंगी धावून येणारा नगरसेवक पाहिजे अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी घेतला आहे, पाहूयात.
काही सोय होत नाही.
सगळं आम्ही जंगलामध्ये बाथरूमला जातात, आमच्या सुना राहणार इथं.
मग दलिताचे मत त्यांना नाहीत, मग ते निवडून येतात कसे?
पण इकडं दलित समाज राहतो म्हणजे इकडं कोण बघतच नाही.
मी किरण जाधव आणि आवाज इंडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी उभा आहे वॉर्ड क्रमांक तीन येथे. आपण इथे पाहू शकता की हे सावित्रीबाई फुले नगर आहे. माझ्याबरोबर इकडचे स्थानिक लोक आहेत ज्यांच्याशी आपण जाणून घ्या. अ, रामदास आठवले गटाचे अ, रमेश अ, गायकवाड जे आहेत त्यांच्याशी सुरू करूया. रमेशजी, काय सांगाल, एक वेगळी समस्या इथे दिसून येते.
नाही नाही मी पहिला प्रथम आवाज इंडियाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की जसं त्यांचं नाव आहे आवाज इंडिया आणि ते लोकांचा आवाज मीडियापर्यंत पोहोचण्याचं काम, जनतेसमोर पोहोचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून तुमच्या चॅनलचं मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. वार्ड क्रमांक तीनमध्ये आता असंख्य अशा समस्या आहेत. या समस्या आपण स्थानिक जनतेकडून आपण ऐकून घ्यायच्या आहेत. मी एक राजकारणी असल्यामुळं मी जर एखादी समस्या सांगितली तर काही लोकांना ते पटणार नाही, परंतु वर्षानुवर्ष स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी जे राहणारा आमचा समाज आहे आणि खास करून या ठिकाणी मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि आम्हाला असं वाटतंय की बाबासाहेब आंबेडकरांचा समाज, अण्णाभाऊ साठेचा समाज या ठिकाणी राहत असल्यामुळं जे प्रस्थापित नगरसेवक असतील, प्रस्थापित सत्ताधारी असतील, ते हेतुपुरस्करपणे आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करतायत का, हा आमच्याकडे प्रश्न निर्माण होतो. परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने चालणारे असल्यामुळं आम्ही कुणावरही टीका टिप्पणी करत नाही. परंतु आपण जर या विभागाची दुर्दशा पाहिली तर आमच्या महिला त्या पन्नास साठ किलो वजनाचा डोक्यावर हंडा घेऊन जवळजवळ सत्तर शिड्या चढतात आणि त्या शिड्यांनी लाईट नाही आहे, पाणी नाही, गटारं भरून रस्त्यावर वाहत आहेत, अनेक महिला घसरून पडलेल्या आहेत, अनेक महिला ॲडमिट झालेल्या आहेत. अशा असंख्य प्रश्न या विभागामध्ये वर्षानुवर्ष आहेत. मग कुठल्याही शिवसेनेचा नगरसेवक असेल, काँग्रेसचा असेल, भाजपाचा असेल, आता जे जे काही नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी मला वाटतं या विभागाकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
रमेशजी, काय सांगाल, साठ वर्ष झाली अजूनही तीच समस्या?
नाही नाही आश्चर्य तेच वाटते ना, मुंबईचं प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. मुंबई सुरुवात आमच्यापासून या तीन नंबर पासून होते, परंतु आम्हाला लाजीरवाणे वाटते की आजही महिला आमच्या उघड्यावर स्वच्छासाठी जातात. आपण जर वर जाऊन पाहिलं तर आमच्या महिला साड्या वगैरे लावून उघड्यावर ते स्वच्छ करतात आणि शर्मेची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहणारी आम्ही माणसं आजही महिलांना जर संडाची व्यवस्था नसेल, लघवी करायची व्यवस्था नसेल, गटाराची व्यवस्था नसेल, पाणी पिण्याची व्यवस्था नसेल, तर देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाले. आज नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितले घराघरामध्ये आम्ही शौचालय बनवणार आहोत, घराघरामध्ये आम्ही पाणी देणार आहोत, घराघरामध्ये आम्ही लाईट देणार आहोत. परंतु जे स्थानिक सत्ताधारी आहेत त्यांनी अक्षरशः बाबासाहेबांच्या समाजाकडे, आदिवासी समाजाकडे, दलित समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, असं आम्हाला या परिस्थितीहून पहा पाहायचं वाटतंय.
अ, माझ्यावर काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. सर, काय सांगाल, काय समस्या आहे? खूप अ, वेगळी समस्या दिसून येते आजही इकडे.
सर, इकडे समस्या भरपूर वेगळी आहे. सगळ्याला पाण्याची तकलीफ आहे. इकडल्या महिला वरती जातात पाणी घेऊन, खालनं पाणी आणतात. बाकी इकडले नगरसेवक आहेत ते वर्ष पाच वर्षांनी एकदा येतात, नंतर बोलतात इकडं पाड्यामध्ये काही काम नाही केलं, आम्हाला कुणी वोटिंग नाही केली. त्याच्यासाठी हे लोक इकडलं काही काम करत नाहीत वार्ड क्रमांक तीनचं, बाकी सगळ्याकडचं काम करतात. ही समस्या आहे सर.
अ, अजूनही काही लोक आहेत, सर काय सांगाल तुम्ही?
अ, सर अ, पाच वर्ष काय ते आता सात वर्ष झालेलं आहे. नगरसेवकनी एकही काम केलेलं नाही वार्ड क्रमांक तीनमध्ये. तर त्यांनी दाखवावं, कारण काही लोक तक्रार घेऊन जायचे त्यांच्याकडे, तर त्यावेळेस ते काय बोलायचे की आम्हाला वोटिंग केलं नाही इथून, म्हणून आम्ही तुमचं काम करणार नाही. आणि तुम्ही जाऊन बघा, तुम्ही अक्षरशः नगरसेवकने एकही काम केलेलं नाही आहे. वार्ड क्रमांक तीन सावित्रीबाई फुले नगरचं केलंच नाही, हे नक्की आहे. तुम्ही जाऊन त्यांना विचारा तुम्ही.
आम्हाला तुम्हाला ह्या ह्या या या ठिकाणी असं सांगायचं आहे की साहेब, जो सावित्रीबाई फुलेचा जो एरिया आहे हा अतिशय मागासलेला एरिया आहे. प्रत्येक प्रतिवर्षाप्रमाणे इथं नगरसेवक येतात, आश्वासन देतात, आम्ही हे करू ते करू, पण तसं पाहता ते आतापर्यंत या एरियामध्ये कुठलंच काही केलेलं नाही. आमच्या समस्या आहे, आम्हाला शिडी चढावं लागतं, अंधारामध्ये लाईट नाही, काय नाही, पाण्याची स समस्या आहे, पाणी प्यायला मिळत नाही. आमचा जर एका एखादी कुठला कार्यक्रम जर असेल तर जाणून बुजून त्या टायमाला तो पाणी बंद करतात की हा हे व्यक्ती इथले नागरिक त्या कार्यक्रमाला जाऊ नये म्हणून हेतुपूर्वक पाणी बंद करून आम्हाला त्रास देण्याचं काम करतात. ह्यानंतर आम्हाला असं त्यांना दाखवून द्यायचं आहे की आमच्या एक हक्काचा माणूस, आमच्या आवाजाला आवाज उठून आमच्यासाठी काम करणारा माणूस आम्हाला या येणाऱ्या नगरपालिकेमध्ये दाखवून द्यायचा आहे आणि आम्ही त्यांना ते धडा दाखवून देणार आहोत, हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
अ, काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. काही काय सांगाल?
काय नाही सर, सगळे इथं लाईटची परेशानी आहे. जे आलं थोडं लई कमवतात पोरं बाळं, ते लाईटच्या बिलाला भरावं लागतंय. राशनला पोरं बाळं भुके राहतात. लाईट नाही आहे, पाणी नाही आहे. बायका पडून कुणाचे ऑपरेशन, कुणाचे पाय तुटले, कुणाचे काय झाले, काही सोय होत नाही. विचारायला गेले न नगर साहेबाला तर ते बोलतात तुमच्या पाड्यातून तुमच्या सावित्रीबाई फुलेपासून आमच्याकडे मतच आलं नाही असं बोलतात. बस
जे नगरसेवक येईल ते असेच बोलते की तुमच्याकडून आम्हाला मतदान आलं नाही आणि आम्ही वरती राहतात, आम्हाला पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, तिकडून वाघ येते, आम्ही त्याच्या बाजूलाच राहतात, आम्हाला कुठलीच सोय नाही आहे, म्हणून आम्हाला आमचा हक्काचा मतदार पाहिजे.
असेच बोलतात.
आता आम्ही पाहिलं की पाणी जे आहेत काही महिला विहिरीने भरत होते, आजही विहिरीने पाणी भरावं.
हा, आत- आता इथून बी आम्ही विरणच नेतात पाणी, शिड्या चढून नेतात आम्ही पाणी. आम्हाला बाथरूमची व्यवस्था नाही, आम्हाला लाईटची व्यवस्था नाही आहे, सगळं आम्ही जंगलामध्ये बाथरूमला जातात. आमच्या सुना राहणार इथं, लग्न होईनात लेकरायचे.
एक मोठी समस्या दिसून येते इकडे. आपण पाहू शकतो की पाण्यासाठी विहिरीतून पाणी घेऊन लोक जातात. अजूनही काही महिला वर्ग त्यांच्याशी आपण जाणून घ्या. काही काय सांगा तुम्ही याबद्दल?
ह्या एरियामध्ये कामं होतात, पण पक्ष बघून आणि माणसाचे तोंड बघून आणि तो माणसं बघून कामं होतात, पण हे आमचे दलिताचे काम कुणीही करीत नाही. ऑफिसला मागणी करायला गेलो तर बोलतात दलिताचे मतच आम्हाला नाहीत. मग दलिताचे मत त्यांना नाहीत, मग ते निवडून येतात कसे? दलिताचे मत नाही ते निवडून निवडून येतात कसं? हा त्यांना जॉब कुणी विचारित नाही, त्यांचा पक्ष प्रमुख जॉब विचारित नाही. आणि आमची हा हा दशा आहे ती तशीच आहे पहिल्यापासून. मी लहानाच्या मोठी इथेच झाले आणि असंच आहे पहिल्यापासून. इथं काही सुधारणा होत नाही. फक्त वोटिंगच्या टायमालाच उमेदवार इकडे येतो आणि मी तुम्हाला पुनर्वसन करून देतो असं म्हणतात. व- निवडून आला की पुन्हा मग ते पुनर्वसन पुन्हाच राहतंय, ते कधीही इकडे येत नाहीत.
काही काय सांगाल तुम्ही?
साहेब, इथून हे गटार सगळं तुटलेले आहेत. तिथं कोण रिपेअरिंग करायला येत नाही. पावसाळ्यात पण पूर्ण पाणी सगळ्या लोकांच्या घरामध्ये जातं. लेटर दिले आम्ही, लेटर पण लहान पडतात सगळे.
आपण पाहतो की ते लहान लहान मुलं आहेत, मच्छर
हो, किडे गटरातून बाहेर येतात.
किडे पण पूर्ण बाहेर येतात तिथून पूर्ण बाया पापडतात ना, पूर्ण किडे किडे असतात.
लहान लहान मुलं सगळे खेळतात, पडतात.
पूर्ण पाणी टाकून टाकून दर दिवस धुतलं तर दर दिवस एवढाच येतात ते. असे लहान लहान किडे असतात ना, पूर्ण किडे असतात.
पूर्ण गटराचं पाणी बाहेर येत.
तिथूनच आम्हाला पाणी भरावं लागते प्यायचं आणि ते एकदम बारीक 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 किडे येतात.
गटार रिपेअरिंगच करत नाही, कंप्लेंट दिली तरी नाही करत.
आणि असं पण नाही की आम्ही जाऊन आला, लेटर पण टाकले तरी इथं कोणी येत नाही. दोन महिने झालं लेटर पण टाकलं.
काही काय सांगाल तुम्ही?
पाण्याची तर आहेच दुर्दशा आमची. इथं पाणी आणा, प्याचं पाणी आणायला गेलं तर दोन रुपयाला हंडा घे- देतात आम्हाला. दोन रुपयाला हंडा आहे. और वरी जायला गेलं वरीच हंडा घेऊन चढतो आम्ही. त्याचे सभागृह होतात, त्याचे बाथरूम होतात खाली. पण इकडं दलित समाज राहतो म्हणजे इकडं कोण बघतच नाही. आणि आम्हाला
काय सांगाल, कुणाला तुम्ही दोषी मानता याबद्दल?
सरकारला नरेंद्र नरेंद्र मोदी म्हणतात की मी घरोघर बाथरूम दिले, घरोघर बाई स- स- सुरक्षित पाहिजे, तर कुठे इथं आम्ही उघड्यावर जाता. आता परवा दिवशीच माझ्या गल्लीत वाघ आलेला, मुलगी माझी पळून घरात गेली, दोन कुत्रे अं, गल्लीत शिरले आणि पोरगी तिथं उभारली होती. दोन अडीच वाजायच्या टायमाला बाहेर आली होती.
मी पुन्हा एकदा रमेशजी गायकवाड जातो. रमेशजी, काय सांगाल आता एकलो चलो रेचा नारा तुम्ही द्याल असं वाटतंय?
नाही नाही, मला असं सांगायचं आहे की आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम आम्ही करत असतो आणि आमची भारतीय जनता पक्षासोबत युती आहे. आमचे नेते रामदासजी आठवले साहेब ज्या पक्षाकडे जातात त्यांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये निश्चित येते. परंतु आम्हाला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं, शिंदे साहेबांचं सरकार आहे, परंतु या आदिवासी भागांचा, मागासवर्गीय भागांचा जर आपण इतिहास पाहिला तर इकडचे जे सत्ताधारी वर्ग आहे ते हेतुपुरस्कारपणे दलित समाजाकडे आणि आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष करतायत असं आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. आम्ही भाजपासोबत जरी असलो तरी डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्यासोबत गेलेलो आहोत. जर आमच्या विभागामध्ये जर डेव्हलपमेंट होत नसेल, आमच्या महिलांना जर पाणी मिळत नसेल, आमच्या विभागामध्ये जर सुखसुविधा येत नसतील, दलित निधीचा वापर जर या ठिकाणी करता येत नसेल तर मग आमच्या सत्तेचा उपयोग काय? तर आम्ही असं ठरवलेलं आहे की भाजपाने जर आम्हाला मानसन्मानाने वागणूक द्यायचं जर ठरवलं असेल तर आम्ही निश्चितच भाजपासोबत आहोत, अन्यथा मग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वबळावर लढायसाठी तयार आहे. आठवले साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो, भाजपासोबत आमची युती आहे आणि शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार हे महायुतीचे घटक आहेत. परंतु आमची अडचण अशी आहे की आम्ही ज्या ज्या वेळेस महा भाजपाकडे सीटची मागणी करत असतो तर आणि एकनाथ शिंदेकडे मागणी करत असतो तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही भाजपाचे मित्र आहेत तर आमचं तुमचं काय घेणं देणं नाही. मग आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की जर भाजपासोबत आमची युती आहे तर आम्ही भाजपाला मतदान करू आणि रिपब्लिकन पक्षाचा जो कोणी उमेदवार उभा राहील आम्ही त्या रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला उभा करू. मग शिंदे गटाचा जर उमेदवार उभा असेल किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार उभा असेल तर निश्चितच ह्या निवडणुकीमध्ये त्यांना पाडायचं काम आम्ही करणार आहोत. जेणेकरून तुम्हाला जर आमच्या मताची गरज नसेल तर आम्ही तुम्हाला मतं देणार नाहीत. आमचं भाजपासोबत युती आहे, भाजपाने जर आम्हाला सीट्स दिल्या तर निश्चितच आम्ही भाजपाचे उमेदवार या मुंबई शहरामध्ये निवडून आणू, भाजपाचा आम्ही या मुंबईचा महापौर बनवू आणि रिपब्लिकन पक्षाचा उपमहापौर बनवू असे आम्हाला आदेश आहेत आणि सर्व जनतेची तीच इच्छा आहे. आणि यापुढे सुद्धा शिंदे गट असेल, राष्ट्रवादीचा अजित पवारचा गट असेल, ते जर आम्हाला युतीमध्ये सामावून घेत नसतील तर त्यांचे उमेदवार पाडण्याचा आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रचार करण्याचा आणि त्यांच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार लढवण्याची आम्ही शपथ घेतलेली आहे. आणि निश्चितच यावेळेस आमचा रिपब्लिकन पक्षाचा आठवले गटाचा मुंबईचा महापौर होईल आणि मुंबई शहराचे ज्या सुखसुविधा आहेत, ट्रॅफिकची समस्या आहे, प्रदूषणाची समस्या आहे, गटाराची समस्या आहे, नाल्याची समस्या आहे, ह्या समस्या सोडवण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब आणि आठवले साहेब करतील असा आम्हाला विश्वास वाटतोय.
एक भव्य अ, मोर्चाचं तुम्ही आयोजन केलं, त्यात तुम्हाला ताकद दाखवण्याचा एक वेगळा प्रयत्न असेल, काय सांगाल?
आता तीस नोव्हेंबरला चेंबूर या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा भव्य मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे आणि ही आम्ही रिपब्लिकन पक्षाची ताकद आम्ही या शासनाला दाखवणार आहोत, महायुतीला दाखवणार आहोत. भाजपासोबत आम्ही पहिले मित्र आहोत, परंतु एकनाथ शिंदे जे आणि अजित पवार आल्याच्या नंतर आम्हाला चौथ्या सीटवर ढकललं जातं. माझ्या आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपण घरामध्ये एखादा पुलाव बनवतो आणि पुलावामध्ये सगळे आपण गाजर, मिरची, टमाटो, बटाटो सगळे टाकतो आणि त्याच्यामध्ये जर मीठ नाही टाकलं तर त्या पुलावाला चव लागत नाही. आणि जर रिपब्लिकन पक्ष, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, यांच्या विरोधात जर गेला तर मला निश्चितच वाटतंय की यांचा पराभव होणार आहे. रिपब्लिकन पक्षाचे मत हे निर्णायक मत आहेत, एका मिठाचं काम रिपब्लिकन पक्षाची मतं करतायत. आज आपण महिलांच्या व्यथा आपण ऐकलेल्या आहेत. नगरसेवकाकडे जाऊ द्या, सत्ताधाऱ्याकडे जाऊ द्या, त्या ते लोक म्हणतात की तुम्ही सावित्रीबाई फुले नगरमध्ये राहता, तुम्ही मागासवर्गीय आहेत, तुम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही आम्हाला वोट दिलेले नाही आहे. अशा पद्धतीचा जो अवमानजनक आमच्या महिलांसोबत जो व्यवहार केला जातो त्याचा निषेध आम्ही करणार आहोत. आणि यावेळेस जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पाईक असेल, बाबासाहेबांचा जो पाईक असेल, ज्यांनी वार्ड क्रमांक तीन च्या सुविधा सुख सुविधा देण्याचं काम करणारा नगरसेवक असेल तर निश्चितच आम्ही त्याला निवडून देऊ आणि मागासवर्गीयाचा द्वेष करणार नगरसेवकाला चारी मुंड्या चित्त पाडू अशी आम्ही शपथ घेतलेली आहे.
आपण इथे पाहू शकता कुठे ना कुठेतरी आज इकडची जी जनता आहे ते सरकारच्या विरोधात आहे. आवाज इंडियाच्या माध्यमातून आपण राज्य सरकार असो किंवा महानगरपालिका असो, कुठलाही नेता असो, त्यांना आवाहन करतो की कृपया यांच्या समस्यावरती ध्यान द्या.
आत्ताच आपल्या ज्या महिलांनी समस्या सांगितलेल्या आहेत त्याच्याबद्दल पण आपलं आपलं जे आपल्या विभागामध्ये जे आत्तामध्ये माझं लहानाचं बचपन मोठे इथे झालो मी, आमच्या आईवडिलांचे आयुष्य गेले आणि आमच्या अर्ध्याच्या वर गेलेलं आहे. पण या विभागामध्ये तर तीन ते चार इलेक्शन झाले माझ्यासमोर, कळतं तसं, पण त्या येणारे उमेदवार फक्त आश्वासन देतात, कामं काही करीत नाहीत. तुम्ही जर स्वतः पाहिलं, सीड्यांचे प्रॉब्लेम आहेत, लाईटचे प्रॉब्लेम आहेत, बाथरूमचे प्रॉब्लेम आहेत, जसं साहेबांनी सांगितलं पण. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमचे एकच मत आहे की येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून आमच्या रमेशजी गायकवाड साहेबांना तिकीट मिळावं, हे आमचं मोठा मोठा विषय आहे की आमचा घरचा उमेदवार, आम्हाला असा उमेदवार पाहिजे,
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहेबांचा.
आम्हाला असा उमेदवार पाहिजे की आमच्या हाकेला धावून येणारा. वेळोवेळी या जवळपास तीन ते चार वर्ष आमच्या विभागामध्ये बुलडोजर आले झोपडपट्टी पाडण्यासाठी की तुमचं अनधिकृत बांधकाम आहे, हे आहे, ते आहे म्हणून. त्या त्या प्रत्येक वेळेस अर्ध्या रात्री येणारा कार्यकर्ता नेता जर असेल आमच्या बरोबर धावून येणारा, ते एकमेव रमेशजी गायकवाड साहेब. म्हणून आमचं मत असं आहे की येणाऱ्या ह्या उद्याच्या इलेक्शनला बा- महापालिकेच्या की महायुतीने आमच्या गायकवाड साहेबांना तिकीट द्यावं व त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्या पाठी आम्ही एवढे लाखोच्या पद्धतीने उभे लोक उभे आहेत व त्यांचा विकास आम्ही करू आणि आमच्या मत हाकेला धावून येणारा अर्ध्या रात्री एकच उमेदवार असणार तो मी रामेश रमेशजी गायकवाड साहेब.
आपण इथे पाहू शकता की वॉर्ड नंबर तीन मध्ये येणाऱ्या महानगरपालिकेत एक वेगळा चेहरा दिसून येईल. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह किरण जाधव, आवाज इंडिया.